नमस्कार, मोबाईल डेअरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपण बिलं कशा प्रकारे काढू शकतो आणि आपण त्याची पी डी एफ प्रिंटसाठी किंवा फार्मर्सला आपण कशा प्रकारे ते सेंड करू शकतो. तर एक ते दहाचं किंवा दहा दिवसाचं कुठलंही तुमचं मस्टर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला बिल हे बिल या ऑप्शनमध्ये दिसून येतं. तर बिलामध्ये यायचं आहे. बिलामध्ये आल्यानंतर आपल्याला इथे कुठलेही बिल दिसत नाही, याचा अर्थ मी कुठलंच बिल सेव्ह केलेलं नाही आहे. तर मला एक मार्च ते दहा मार्चचं बिल बघायचं आहे. तर जोपर्यंत आपण कुठलं जुनं बिल आपल्याला जे दिसतंय ते आपण जोपर्यंत सेव्ह करत नाही, तर आपल्याला जोपर्यंत हे बिल सेव्ह करत नाही तोपर्यंत आपल्याला नवीन बिलं दिसत नाही. तर बिलामध्ये आल्यानंतर नवीन बिल बनवा या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कुठला एक जुना बिल दिसत असेल तर सर्वात आधी त्याला सेव्ह करायचं आहे. तर सेव्ह केल्यानंतर आपल्याला रिफ्रेश बटन दिसून येते. तर रिफ्रेश केल्यानंतर आपल्याला चालू तारखेचे म्हणजे त्याच्या पुढचे आपल्याला बिलं दिसून येतात, जसं की तुम्ही बघू शकता. तर हे बिल सेव्ह करताना आपल्याला जर का एक एक करून चेक करून सेव्ह करायचं आहे तर आपण अशा पद्धतीने करू शकतो. तर इथे आपल्याला सेव्हचं बटन दिसून येतं. आणि जर का आपल्याला ऑल सिलेक्ट करून म्हणजे एकाच वेळेस आपल्याला सगळे सिलेक्ट करून जर का सेव्ह करायचे आहे तर आपण कुठल्याही एका बिलाला दोन ते तीन सेकंद आपल्याला दाबून ठेवायचं आहे. तर दाबून ठेवल्यानंतर वरती आपल्याला तीन आडव्या लाईनी आणि एक बरोबरचं चिन्ह दिसून येतं, म्हणजे इथे क्लिक केल्यानंतर हे सर्व बिलं सिलेक्ट होणार. तर याला क्लिक केल्यानंतर याच्या बाजूचं ऑप्शन याला क्लिक करून आपल्याला होय म्हणायचं आहे. तर वन क्लिकमध्ये आपण सगळे बिलं सेव्ह करून सिलेक्ट करून सेव्ह करू शकतो. तर तुम्ही बघितले की एवढे सगळे बिलं आपण एक मार्च ते दहा मार्चचे बिलं सेव्ह केलेले, जे की माझं मस्टर कंप्लीट झालेलं आहे, मी ते सेव्ह केलेलं आहे. तर याच्यामध्ये काय असतं की कोणी कोणी कस्टमर्सला आपल्याला व्हॉट्सअपला पी डी एफ पाठवायची आहे किंवा आपल्याला प्रिंटसाठी द्यायचं आहे. तर प्रिंटसाठी काय असतं की आपण ऑल सिलेक्ट करून एकच पी डी एफ बनवून ज्यांच्याकडनं आपण प्रिंट काढतो तर त्यांना आपण ती पी डी एफ सेंड करू शकतो. तर फार्मर्सला म्हणजे सिंगल सिंगल कस्टमरला जर का आपल्याला पाठवायचं आहे तर बिल ओपन केल्यानंतर आपल्याला खाली पी डी एफ म्हणजे व्हॉट्सअपला सेंड करायचं ऑप्शन आपल्याला इथे दिसून येतं. तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट फार्मर्सला पाठवू शकतात. आणि जर का आपल्याला सगळे सिलेक्ट करून एकाच पी डी एफमध्ये सगळे बिलं सेव्ह करायचे तर सेम प्रोसेस आहे. एका बिलाला दोन ते तीन सेकंद दाबून ठेवायचं आहे, त्याच्यानंतर वरती तीन आडव्या लाईनी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर प्रिंटर या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं असतं. तर इथे आपल्याला ऑप्शन दिसून येतात प्रिंटर निवडा म्हणून. तर इथे आपल्याला लेझर इंकजेट सिलेक्ट करायचं आहे. तर लेझर इंकजेट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इकडे त्या सगळ्या पी डी एफ दिसून येतात. तर इथून आपण व्हॉट्सअपवरती क्लिक करून एकाच पी डी एफमध्ये सर्व बिलं आपण पाठवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये बिलं तयार करू शकतो आणि त्याची पी डी एफ आपण कशा प्रकारे करू शकतो हे बघितलेलं आहे.
Mobile dairy software download करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकतो.
धन्यवाद.